जन जन की पुकार है, वोट देना हमारा अधिकार है. मतदान दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार एकोणीस.
बेनकनहळ्ळी येथील जागृत देवस्थान ब्रह्मलिंग देवाची यात्रा अर्थात परव सोमवारी उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडली. यावेळी पंचक्रोशीतील अनेक भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. सोमवारी सकाळी गावातून पालखी मिरवणूक काढण्यात आली. पालखी मंदिराजवळ आल्यानंतर ब्रह्मलिंगाच्या जयघोषात विधिवत पूजाअर्चा करण्यात आली. मंदिर परिसरात विविध प्रकारचे स्टॉल उभारण्यात आले होते. दुपारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी उशिरापर्यंत हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. याविषयी आमच्या प्रतिनिधींनी घेतलेल्या प्रतिक्रिया.
ब्रह्मलिंग देवस्थान हे हा पंचक्रोशीत अ, भक्तांना पावणारं आणि जागृत असं देवस्थान आहे. आणि इथं अ, प्रत्येक वर्षी भक्तगण अ, ह्याच्यासाठी वाढतच जातात, कमी नाही. आणि इथून म्हणजे अ, हे देवस्थान नाही म्हटलं तर पुऱ्या अ, बेळगाव जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. आणि अ, मागच्या वर्षीच ह्या मंदिरचा मी अ, जीर्णोद्धार केलेला आहे.
हा महाप्रसाद अ, श्रावण सोमवारमध्ये करत होते, परंतु पाऊस जास्त असल्याकारणानं अ, लोकांना येण्याजाण्यासाठी त्रास होत होता. त्यासाठी अ, गुढीपाडवा झाल्यानंतर पहिल्या किंवा दुसऱ्या सोमवारी हा महाप्रसादाचं आयोजन करण्यात येत आहे. आणि मंदिर जीर्णोद्धार झाल्यापासून मंदिर देवाची महिमा भरपूर वाढलेली आहे आणि जवळजवळ वीस ते बावीस हजार लोकांपेक्षा जास्त महाप्रसाद अ, भक्तजन घेतात आणि हा अखंडितपणे चालू असतो.
यावेळी महेश पाटील, बाबाजी देसूरकर, शट्टू देसूरकर, भरमा देसूरकर, कल्लाप्पा पाटील, मोनाप्पा पाटील, बाळू देसूरकर आदी पंचमंडळींसह ग्रामस्थांनी यात्रेसह विशेष परिश्रम घेतले.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचं आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.